नमस्कार. निपुणभारत अंतर्गत मातापालक गटांचे आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी. 15 ऑगस्ट 2024 रोजी निपुणभारत अंतर्गत माता पालकांचा कौतुक सोहळा संपन्न झाला. मागील वर्षी ज्या महिलांनी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे, उत्तम सहकार्य केलेलं आहे आणि भरपूर असं उत्कृष्ट सादरीकरण केलेलं आहे, त्या माता पालकांचा स्वातंत्र्य दिनानिमित्त कौतुक सोहळा सर्टिफिकेट म्हणजेच प्रमाणपत्र देऊन करण्यात आलेला आहे. त्यानंतर शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षातील आयडिया व्हिडिओची सुरुवात ही झालेली आहे. तर या शैक्षणिक वर्षातील आयडिया व्हिडिओ क्रमांक 1, 19 ऑगस्ट 2024 यातील घटक आपण पाहूयात. स्वागत सुरुवात, माता पालकांचे शाब्दिक स्वागत करण्यात येईल. त्यानंतर मागील कृतीवर चर्चा करूया म्हटले, परंतु सुरुवातीचाच व्हिडिओ असल्यामुळे सुरुवातीच्या या मीटिंगमध्ये आपल्याला मातापालक गटांना नाविन्यपूर्ण नाव देणे गरजेचं आहे. त्याच पद्धतीने ज्या सदस्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, निवड झालेली आहे, त्यांचे टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्यानंतर चला काहीतरी शिकूया, नवीन शिकूया, या आठवड्यातील नवीन घटक आहे गोष्ट सांगणे. तर गोष्ट कशा पद्धतीने सांगायची आहे ते आपल्याला या बैठकीत माता पालकांना समजावून सांगायचं आहे. त्यानंतर माता पालक ज्या माता आहेत त्या घरी जाऊन आपल्या मुलांना गोष्ट सांगतील. ओके. त्यानंतर आयडिया व्हिडिओ क्रमांक 2, 26 ऑगस्ट 2024 सर्व मातांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं जाईल. या चर्चा करूयामध्ये मागील आठवड्यात जी कृती सांगितलेली आहे की मुलांना गोष्ट सांगणे, गोष्ट सांगितल्यानंतर माता पालकांना कोणते अनुभव आले त्यावर माता पालक चर्चा करतील. त्यानंतर नवीन काहीतरी शिकूया यामध्ये घटक आहे बालगीत ऐकवणे. तर बालगीत हे विद्यार्थ्यांच्या भाषिक संपन्नतेसाठी आवश्यक असतं. त्यासाठी मछली जल की राणी हे बालगीत आपण माता लीडर मातांनी मातापालक गटाच्या बैठकीत घ्यायचं आहे. त्यानंतर माता घरी जाऊन आपल्या मुलांना नवनवीन बडबडगीते, बालगीते म्हणून घेतील. ओके. आयडिया व्हिडिओ क्रमांक 3. तर पहा, आयडिया व्हिडिओ क्रमांक 3 या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 2 सप्टेंबर 2024 सर्व माता पालकांचं शाब्दिक स्वागत करायचं आहे. मुलांना बालगीत घेतल्यानंतर आलेल्या अनुभवावर चर्चा करायचा आहे. त्यानंतर घटक आहे मजेदार खेळ. तर उपस्थित माता पालकांना मनोरंजन, त्यांच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून मनोरंजन व्हावं म्हणून पोत्यात पाय ही शर्यत घ्यायची आहे, पोत्याची शर्यत. तर सर्व माता पालकांना पोत्यात पाय घालून त्यांची शर्यत लीडर मातांनी घ्यायची आहे. यातून माता पालकांना मनोरंजन होईल आणि त्यांच्या ज्या धकाधकीच्या जीवनातून त्यांना विरंगुळा मिळेल. त्यानंतर चला घरी जाऊन मुलांसोबत काहीतरी करूया या अंतर्गत आई मुलाच्या पाठीवर बोटाने गोल, त्रिकोण, चौकोन असे आकार करेल. मूल ते स्पर्श ओळखून कोणता आकार आपल्या आईने आपल्या पाठीवर काढलेला आहे त्याचा अनुमान सांगेल. हीच कृतीनंतर मूल आईच्या पाठीवर आपल्या बोटाने आकार उमटवेल. आई स्पर्शाने त्यांनी कोणता आकार काढलेला आहे ती त्याची आई ओळखेल. अशा पद्धतीने कृती घरी जाऊन आपल्या मुलांसोबत घ्यायची आहे. तर लीडर मातांनी दर आठवड्याची त्यांची जी मीटिंग आहे, दर सोमवारी आयडिया व्हिडिओ येत असतो. तर लीडर मातांनी ऑनलाईन पद्धतीने किंवा आपल्या गटातील 4-5 महिलांना एकत्र घेऊन या क्रियाकृती दर सोमवारी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून माता पालकांना आठवडाभर वेळ मिळेल त्यांच्या मुलांसोबत क्रियाकृती करण्यासाठी. तर शाळा स्तरावर मात्र महिन्यातून एकदा मासिक बैठक घ्यावयाची आहे. ओके, तर इथंपर्यंत तील व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेले आहेत. पुढील व्हिडिओ आपण पुढील च्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन. तोपर्यंत धन्यवाद.